वळूयात पुढच्या बातमीकडे. पाच जुलैला ठाकरे बंधूंना सलामी दिल्याप्रकरणी जय जवान राजकीय बळी ठरल्याची चर्चा सध्या सुरू आहे. नऊ थर लावण्याचा विक्रम करणारे प्रसिद्ध जय जवान पथक यंदा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रो गोविंदा स्पर्धेत सहभागी होऊ शकणार नाही आणि यावरून आरोप प्रत्यारोप सध्या सुरू झाले. प्रो गोविंदा स्पर्धेच्या आयोजकांनी राजकारण करून डावलल्याचा आरोप जय जवान गोविंदा पथकाकडून करण्यात आलाय. ठाकरे बंधू यांच्या मराठी भाषा विजय मेळाव्याला थर लावून जय जवान पथकानं सलामी दिली होती. त्या रागातून त्यांना बाहेर काढलंय असं म्हटलं जात आहे. दरम्यान राजकारण करून हरवण्याऐवजी स्पर्धेत हरवलं असतं तर बरं झालं असतं अशी प्रतिक्रिया जय जवान गोविंदा पथकाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
तुमच्या अ, यावेळी अ, आपण जर बघतोय की गेल्या वेळी तुम्ही खरं तर अ, विजेते ठरला होता प्रो गोविंदाचे, यावर्षी नेमकं असं काय झालं की थेट तुम्हाला प्रवेशच नाही आहे?
सर, गतविजेता संघ आम्ही गेल्या वर्षी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस आम्ही विजेता संघ होतो. फक्त ह्यासाठी आम्हाला समितीने जे निय नियम आणि जाचकाठी ज्या ठेवल्या होत्या की जो पहिला येईल त्याला पहिलं प्राधान्य दिलं जाईल, पण आम्ही जे प्राधान्य दि- त्यांनी दिलं ते त्याचा कसलाही निकष कुठच्याही गोविंदा पथकातील खेळाडूंना किंवा गोविंदा पथकांना माहिती नाही. ह्या ज्या जाचकाठी त्यांनी ठेवल्या आहेत त्या गोविंदांना विचारून त्यांनी नियमावली बनवायला हवी होती खरी तर, पण ते तसं न होतं ते आयोजकांच्या माध्यमातून नियमावली बनवली जाते. हा ह्या जाचाकाठी गोविंदा आपला कुठच्याही मान्य नाही आहेत. जसं की त्या लोकांनी गतविजेता संघ जे गेल्या वर्षी तीन विजेते एक दोन तीन क्रमांकाचे संघ त्यावर स्पर्धेत भाग घेत नाही आहेत का, तर ते त्यांनी एक कारण दिलं की जे पहिले बत्तीस आले त्या बत्तीस संघांना आम्हाला घेतलं.
राजकीय हेतू वगैरे सर्व लांब राहिलं. जरी आपले जय जवान गोविंदा पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे स्वतः एका पक्षाचे पदाधिकारी असल्यानंतरसुद्धा सर्व पक्षीय खेळा खेळाडू या संपूर्ण गोविंदा पथकामध्ये समाविष्ट आहे. जवळपास सातशे ते हजार गोविंदा या गोविंदा पथकामध्ये खेळतात. त्या सर्वांना समावेश करून हे चाललेलं आहे. त्यामुळे खेळामध्ये कुठेही राजकारण आणायचं नाही हे त्यांनी पहिल्यापासून सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व
पण आयोजकांनी राजकारण आणलं असं वाटतंय तुम्हाला?
कदाचित त्यांना त्यांना जर वाटत असेल की जय जवानसारख्या मातब्बर संघाला जर स्पर्धेच्या बाहेर ठेवायचं असेल तर ते करू शकतात.
तुम्ही अशा जाचक अटी जर तुम्ही घालत असाल गोविंदावर आणि खेळाडूंवर, आम्ही समिती
पण या अटी तुम्ही गेल्या वर्षी तर क्वालिफाय केल्या असतील ना?
गेल्या वर्षीच्या जर नियम जर होते त्याच्यामध्ये बरंच फरक आहे. जस जसं आमच्या गेल्या झाला हा तीन वर्षाचा करार झाला होता आयोजकाबरोबर, म्हणजे आमच्या संघ मालकांबरोबर. तर आम्हाला आयोजक किंवा संघ मालकाला आम्हाला आक्षेप काही नाही आहे. फक्त आमचं हेच उद्देश आहे की जर संघ म्हणून आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला घेताय तर त्याची कॅपेबिलिटी बघा.
मला ह्या गोष्टीमध्ये सांगायचं आहे की जूनमध्ये साधारणपणे एम आर डी जीने दोन मीटिंग लावल्या. दोन्ही मीटिंगमधल्या पहिली मीटिंग अशी होती की सांगितलं गेलं की तीन वर्षासाठी ॲग्रीमेंट होणार, बारा संघ सोळाच्या ऐवजी बारा संघ खेळले जाणार आणि प्रत्येक संघाला तीन वर्षासाठी पंधरा लाखाचा ॲग्रीमेंट करायचं होतं. त्याच्यामध्ये सुद्धा अनेक गोविंदाने आवाज उठवला होता, त्याच्याबद्दल प्रश्न उठवले होते, परंतु त्यांनी क्लिअर केलं होतं की जे संघ पंधरा लाख भरण्यासाठी रेडी असतील त्याच संघांना फक्त एंट्री होती. म्हणजे याचा अर्थ होतो की तुम्ही गोविंदा किती थर लावता, काय थरतं, याचा काही निकष नव्हता. निकष
पण हे कशासाठी बदलत गेलं सगळं?
आता आयोजक आणि एम आर डी जे हे नक्की कोणत्या निकषावर डिसिजन घेत आहेत आणि ते गोविंदा पथकांना विश्वास, कारण दुसरी मीटिंग झाली त्यावेळेला पण विचारलं गेलं होतं की तुम्ही बत्तीस संघ जर वेळेच्या आधारावर घेणार असाल तर त्या बत्तीस संघाची शहानिशा होणार आहे की चौदा वर्षावरचा मुलगा आहे का, तुमचे जे बत्तीस संघ आहेत त्यांनी अगोदरच्या वर्षी आठ थर लावण्याची कॅपॅसिटी आहे का, ह्या सगळ्या निकषावर खरं हा प्रोगोविंदा झाला पाहिजे होता. तर तसं काही झालेलं दिसलं नाही.
नक्कीच आयोजक असतील किंवा गोविंदा समन्वय समिती असतील ज्यांच्या माध्यमातून निकष बनवण्यात आले, त्यांनी खेळात राजकारण आणून बाजूला ठेवण्याऐवजी जर तुम्ही खेळामध्ये हरवू शकला असतात तर अधिक आनंद झाला असता, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. आणि आपण Jai Jawan Govinda Pathak त्यांचे दहा थर लावण्याचा यावेळी प्रयत्न करते, त्यांना देखील त्यासाठी शुभेच्छा देऊयात. कॅमेरा पर्सन अरविंद मोरे, Akshay Kudkelwar, N D T V Marathi, Mumbai.
दरम्यान प्रो गोविंदाचे आयोजक पूर्वेश सरनाईक यांनी सगळे आरोप फेटाळून लावले.